प्रत्येक तालुक्यातील आरोग्य यंत्रणा ऑक्सिजनच्या बाबतीत स्वयंपूर्ण व्हावी यासाठी ठिकठिकाणी PSA oxygen plant उभारण्यात येत आहे. ग्रामीण आरोग्य यंत्रणा सुदृढ करण्यावर भर देण्यात येत आहे, असे प्रतिपादन Maharashtra राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा Amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी तिवसा येथे केले. तिवसा उपजिल्हा रुग्णालय येथे PSA oxygen प्लांटचे उद्घाटन व 2 रुग्णवाहिकांचे लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद सभापती पूजा आमले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, तहसीलदार वैभव फरताडे, गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गौरव विधळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश तन्मले आदी यावेळेस उपस्थित होते. गावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये संपूर्ण लसीकरण व्हावे यासाठी लसीकरणाची शिबिरे आयोजित करा. वृद्ध व्यक्तींना शिबिरापर्यंत येण्यासाठी वाहन सुविधा पुरवा. गावातील प्रत्येक घरी लसीकरणाचे महत्त्व समजावून सांगा आणि कोविड लसीकरणामध्ये Amravati जिल्हा अव्वल राहावा यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी केले. Amravati जिल्ह्यातील तिवसा उपजिल्हा रुग्णालय येथील ऑक्सिजन प्लांटचे उद्घाटन बरेच दिवसापासून प्रलंबित होते. पालकमंत्र्यांचा मतदारसंघ असलेल्या तिवसा येथूनच Amravatiच नव्हे तर संपूर्ण Maharashtraतील वैद्यकीय क्षेत्राला ज्या घटनेने काळीमा फासला होता त्या रेमडेसिवीर प्रकरणाची सुरुवात सुद्धा तिवसा उपजिल्हा रुग्णालयातूनच झाली होती, हे विशेष.
ऑक्सिजन हे आपल्याला सगळ्यांना लागतंच. श्वासोश्वास जर आपल्याला व्यवस्थित घ्यायचा असेल तर ऑक्सिजन आपल्याला ग्रहण करावं लागतं आणि मगच त्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं व्यवस्थित जगू शकतो. कोविडमध्ये खूप त्रास झाला, खूप गोंधळ झाला, रोज नवे नियम होते, त्यातल्या त्यात सेकंड वेव्हची सुरुवात ही Amravatiमधनं झाली. त्या व्हेरियंटला Amravati व्हेरियंट म्हणायचं असंच जगाने ठरवलं आणि आम्ही म्हटलं की ते Amravati व्हेरियंट वगैरे काय म्हणू नका. एक सामाजिक काम म्हणून आपल्या जवळची आजी, आपल्या जवळची काकू, आपल्या जवळचा काका कोणी काय वॅक्सिनेशन केलं नसेल तर ते कृपा करून वॅक्सिनेशन ड्राईव्ह इथे राबवा. नगरपंचायतीच्या मार्फत, पंचायत समितीच्या मार्फत आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत आपण हे सगळं राबवलं पाहिजे असा माझा अट्टहास आहे. तिवसा तालुक्यात जास्तीत जास्त मला 95% पर्यंत तुम्ही सेकंड डोजेस करून पाहिजे.
Vidarbha news bureau, Amravati.